येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपल्या नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्याम मास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर येस, व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. काल आपण एक व्हिडिओ MAHATRANSCOच्या संदर्भातला घेतलेला होता की कशा प्रकारे तुम्ही या नंतर ज्या तुम्हाला एक्झाम सगळे द्यायचे आहे या एक्झामची तयारी आधी केलेल्या एक्झामच्या चुकांपासून आपल्याला करायची आहे, तेव्हा कुठे आपलं आता नाव सिलेक्शन यादीमध्ये येतील, अन्यथा अजूनही आपले 2-2 मार्कांनी, 5-5 मार्कांनी, 6-6 मार्कांनी सिलेक्शन यादीमध्ये आपलं नाव राहण्यापासून हुकणार. तर असं होऊ नये म्हणून आपल्याला मी तो काल पूर्ण एक व्हिडिओ घेतलेला होता. आजचा आपला व्हिडिओ आहे MAHATRANSCO. भरपूर विद्यार्थ्यांना EAची जॉब प्रोफाईल काय असतं, तुमच्या ड्युटीज काय असतं, तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटीज काय असतं, पे स्ट्रक्चर कशा प्रकारे असतं, ओके, बॉन्ड किती वर्षांचा आहे MAHATRANSCOला, या सगळ्यांबद्दलचा व्हिडिओ आजचा आपला असणार आहे. 2 मे ही MAHATRANSCO AEची फॉर्म फिलिंगची लास्ट डेट आहे, ज्यासाठी फक्त आणि फक्त इंजिनिअरिंगचे विद्यार्थी एलिजिबल आहे, ज्यांचं BE in civil engineering, BE or BTech in civil engineering झालेला आहे. फायनल इयरचे विद्यार्थी एलिजिबल नाही, डिप्लोमाचे विद्यार्थीसुद्धा एलिजिबल नाही. फक्त आणि फक्त ज्यांचं इंजिनिअरिंग कंप्लीट झालेलं आहे तेच विद्यार्थी या ठिकाणी एलिजिबल असणार आहेत. ओके, सो मी स्टार्ट करतो आजच्या आपल्या व्हिडिओला, that is duties and responsibilities and job profile for mahatransco AE exam. चला सगळ्यात पहिले लक्षात घ्या, तत्पूर्वी IPL batch, that is intentional passionate learning batch for mahatransco AE, already कालपासून या बॅचची सुरुवात झालेली आहे. डेडिकेटेड ही बॅच असणार आहे फक्त आणि फक्त MAHATRANSCOच्या AEच्या विद्यार्थ्यांसाठी. ज्या विद्यार्थ्यांना AEची तयारी करायची आहे त्यांनी लगेच 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही mahatransco AE batch purchase करू शकता फक्त आणि फक्त 2999 रुपयाला, ज्यामध्ये संपूर्ण टेक्निकल आणि नॉन टेक्निकल तुमचं कव्हर केल्या जाणार आहे. तर सुरुवात करतो. आता बघा हायरार्की काय आहे. सगळ्यात पहिले MAHATRANSCOमध्ये जे टेक्निकल टीम आहे, टेक्निकल डिपार्टमेंट आहे, त्याची हायरार्की काय आहे. ओके, तर सुरुवात असेल सगळ्यात पहिले ओके डायरेक्टर ऑपरेशन. ओके, सगळ्यात पहिले काय तर डायरेक्टर ऑपरेशन.
एक सेकंड, हां, डायरेक्टर ऑपरेशन, त्याच्यानंतर एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर, त्याखाली चीफ इंजिनियर, त्याखाली सुप्रिटेंडिंग इंजिनियर, त्याखाली एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, त्याखाली ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, त्याखाली divisional executive engineer और डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि सगळ्यात खाली असते असिस्टंट इंजिनियर. ओके, महाट्रान्सकोला जेईची पोस्ट वगैरे नाही असते. ओके, तर सगळ्यात खालची जे टेक्निकल डिपार्टमेंटची पोस्ट आहे तीच असिस्टंट इंजिनियर आहे आणि याचीच, त्याला आपण सहाय्यक अभियंता म्हणतो, याचीच रिक्रुटमेंट MAHATRANSCO 2025मध्ये आता घेत आहे. ओके, ऑलरेडी जून महिन्यामध्ये त्यांनी त्यांची एक्झाम डेट किंवा एक्झाम मंथ सुद्धा त्यांनी डिक्लेअर केलेला आहे फॉर असिस्टंट इंजिनियर, ज्या ठिकाणी जागा त्यांनी केलेल्या 134. मग तुम्ही जर 134 जागेंमध्ये लागले तर तुमची सुरुवात होणार महाट्रान्सकोच्या करिअरमध्ये असिस्टंट इंजिनियर म्हणून, त्यानंतर तुम्ही डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर बनणार, त्यानंतर ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि असं हळूहळू हळूहळू तुमचं प्रमोशन या ठिकाणी होत जाणार. मॅक्सली तुम्ही सुप्रिटेंडिंग इंजिनियर या पदापर्यंत, ओके, तुमच्या कारकिर्दीत म्हणजे जोपर्यंत तुमचं रिटायरमेंट होत नाही तोपर्यंत तुम्ही प्रमोशन घेतच, ओके, एक्झाम वगैरे नाही म्हणतो मी, डिपार्टमेंटल एक्झाम वगैरे नाही, प्रमोशन घेत घेतच तुम्ही सुप्रिटेंडिंग इंजिनियरपर्यंत जाऊ शकता आणि हे सगळ्यात मोठी पोस्ट समजल्या जात असते. चला पुढे जाऊया. पे स्केल काय आहे मग त्या, ओके, जो तुमची एईची पोस्ट आहे त्यासाठी पे स्केल तुम्हाला काय म्हटलंय, 58,560 ते ओके तर 71,460 अशा प्रकारची पे स्केल तुम्हाला त्या ठिकाणी सांगितली आहे. 1,42,000पर्यंत, किती, 1,42,000पर्यंत ते असणार आहे. पण त्यांनी सांगितलंय की सगळे जे HRA, DA वगैरे सगळं वगैरे पकडून, ओके, ऑफिस अकोमोडेशन सोडता, ओके, बाकी सगळं पकडून तुमचे ग्रॉस सॅलरी या ठिकाणी असणार आहे याची ती असणार आहे 1,07,596 रुपये. 1,07,000, एक एक्झाम देऊन 1 लाखपेक्षा जास्त salary with designated post assistant engineer, JE नाही म्हणतो मी, असिस्टंट इंजिनियर. ओके, जून महिन्यात, आजचा एप्रिल आता तुम्ही सोडून द्या, एप्रिल ऑलरेडी संपतोय, मे आणि जून 2 महिन्यात तुम्ही तुमचं करिअर चेंज करू शकता, पूर्ण तुमची लाईफ चेंज होऊ शकते. फक्त 2 महिने डेडिकेटेडली या पोस्टसाठी आपल्याला अभ्यास करायचा आहे. तुम्हीच ठरवा तुम्हाला करायचं काय. आता बघू आपण आपल्या रिस्पॉन्सिबिलिटीज काय असणार आहे आणि आपली जॉब प्रोफाईल काय असणार आहे. सगळ्यात पहिलं वर्क प्रोफाईल तुमचं काय आहे ते लक्षात घ्या. हां, काय म्हणते तुम्हाला, सर्वे अँड इन्व्हेस्टिगेशनचं काम तुम्हाला राहणार आहे. कुठले कुठले काम तुम्हाला राहणार? सर्वे अँड इन्व्हेस्टिगेशनमध्ये काय, पॉवर लाईन सर्वे, ज्या कोणत्या आपल्या अशा पॉवर लाईन्स तुम्हाला दिसल्या असेल, ओके, भरपूरदा तुम्ही चेक सुद्धा केलं असेल, ट्रान्समिशन लाईन ज्याला आपण म्हणतो, ओके, अलाइनमेंट फायनल करणे, त्याची सॉइल इन्व्हेस्टिगेशन करणे आणि लँड सर्वे करणे, हे तुमचं या ठिकाणी बेसिक वर्क या ठिकाणी असणार आहे. सर्वे करा, सॉइलची इन्व्हेस्टिगेशन करणे, सॉइलवरती टेस्टिंग प्रोव्हाइड करणे, ओके, ट्रान्समिशन लाईनची अलाइनमेंट फायनल करणे. त्यानंतर कन्स्ट्रक्शन आणि मेंटेनन्समध्ये तुमचं जर आता एक डिपार्टमेंट आहे, तुम्हाला यातलं कोणतं डिपार्टमेंट भेटतं ते तुम्हाला नंतर माहीत पडेल जेव्हा तुम्ही सिलेक्ट होणार की तुम्हाला पॉवर लाईन सर्वे भेटतं का, म्हणजे सर्वे अँड इन्व्हेस्टिगेशनचं डिपार्टमेंट भेटतं का, की कन्स्ट्रक्शन आणि मेंटेनन्सचं डिपार्टमेंट भेटतं का MAHATRANSCOला. मग जर तुम्हाला कन्स्ट्रक्शन आणि मेंटेनन्सचं डिपार्टमेंट भेटलं, तुमचं काम राहील new substation. Okay, new substation वगैरे जे नवीन एखादं सबस्टेशन बांधायचं आहे त्याचं काम तुम्हाला करावं लागेल आणि ओल्ड सबस्टेशनचं मेंटेनन्स वगैरे सगळं तुमच्या अंडरमध्ये राहणार आहे. ओके, जर तुम्हाला कन्स्ट्रक्शन आणि मेंटेनन्सचं डिपार्टमेंट भेटलं तर. पुढे जाऊया आपण, पुढचं डिपार्टमेंट कोणतं आहे तुमचं? ओके, हां, आता तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटीज काय असेल? ओके, तुमच्यावर आता जबाबदाऱ्या कोणकोणत्या आहेत? तर सगळ्यात पहिली जबाबदारी तुमची कोणती आहे? Maintenance. Ensuring proper maintenance of equipment and lines. जे कोणते इक्विपमेंट MAHATRANSCO, ओके, जे कोणत्या आपल्या ट्रान्समिशन लाईन वगैरे असतात त्याचं मेंटेनन्स करणे आणि त्याच्यासाठी जे कोणते इक्विपमेंट तुमच्याकडे आहे त्या सगळ्यांचं मेंटेनन्स सुद्धा तुम्हाला करायचं आहे. सुपरविजन करणे, okay, supervising the technician and other staff, कारण की असिस्टंट इंजिनियर टेक्निकल डिपार्टमेंटची सगळ्यात खालची पोस्ट आहे, तर त्यानंतर येणारा जो कोणता टेक्निकल स्टाफ असेल हा तुमच्या अंडर असणार आहे. ओके, त्यांचं सुपरविजन सुद्धा, त्यांना सल्ला देणे, त्यांच्याकडून काम करून घेणे, बरोबररित्या काम करून घेणे, सगळे प्रॉपर चेक प्रोव्हाइड करणे, हे रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा तुमच्या या ठिकाणी राहणार आहे. टेक्निकल एक्सपर्टीज, एखादा असलेला प्रोजेक्ट, एखादा टेक्निकल फॉर एक्झाम्पल ट्रान्समिशन लाईनचा एखादा प्रोजेक्ट असेल, न्यू सबस्टेशनचा प्रोजेक्ट असेल, ओल्ड सबस्टेशनचा मेंटेनन्स असेल, ते पूर्ण जे टेक्निकल वर्क आहे हे तुमच्या कंट्रोलमध्ये राहणार आहे. ओके, तुम्ही त्या प्रोजेक्टचे हेड असणार आहे. मग तुम्हाला फक्त वरच्यांना काय करायचं आहे? वरच्यांना फक्त तुम्हाला रिपोर्टिंग करायचं असते. ओके, जसं की आपण रिपोर्ट प्रिपरेशन, एखादा प्रोजेक्ट तुमच्या हातात आहे त्याचा रिपोर्ट बनवा. ओके, काय तुम्ही कशा प्रकारे त्याचं काम करणं सुरू आहे, दिवसाला कोणत्या ॲक्टिव्हिटी सुरू आहे, प्रोजेक्ट आतापर्यंत कुठपर्यंत आलेला आहे, okay, completion time may be कितीपर्यंत आहे त्याचा, असा डिटेल रिपोर्ट त्याचा तयार करणे हे सुद्धा तुमच्याकडे राहील. प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, आलेले ड्युरिंग the project जे कोणते टेक्निकल प्रॉब्लेम येतील, ओके, सॉईलवरती प्रॉब्लेम येऊ शकतो, इक्विपमेंटमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, अलाइनमेंटमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, हे जे कोणते ड्युरिंग the project problem आले असतील, इक्विपमेंटमध्ये आलेले प्रॉब्लेम, हे सगळे सॉल्व्ह तुम्हालाच करायचे आहे. कारण की तुमच्याकडे एक मोठी टीम आहे, जे पूर्ण टेक्निकल टीम असणार आहे, हे तुमच्या अंडरमध्ये असणार आहे. तुम्हाला फक्त ते प्रॉब्लेम सॉल्व्हिंग टेक्निक सुद्धा या ठिकाणी जमलेली पाहिजे. तर कंप्लायन्स, ओके, त्याच्यानंतर सगळेच्या सगळे अप्रुव्हल. ओके, एखादा फॉर एक्झाम्पल प्रोजेक्ट वगैरे आहे, एखादा ट्रान्समिशन लाईनचं मेंटेनन्स तुम्हाला करायचं आहे, अप्रुव्हल देण्याची ताकद सुद्धा तुमची असलेली पाहिजे. ओके, अप्रुव्हल सुद्धा तुमच्याच अंडर या ठिकाणी राहणार आहे. All the regulation, rules and regulation, काय रूल रेग्युलेशन तुम्हाला लावायचे आहे त्या ठिकाणी, हे सगळे तुमच्या अंडरमध्येच तुम्हीच त्या ठिकाणी लावणार आहेत.
Maintenance lines and equipment. AEs are responsible, assistant engineer are responsible to upkeep and repair the transmission line, substation and related equipment, ensuring they are functioning correctly. जे कोणते इक्विपमेंट तुमच्याकडे आहे, जे कोणत्या ट्रान्समिशन लाईन तुमच्याकडे आहे, ते प्रॉपरली काम करत आहे की नाही करत आहे, याच्याकडे सुद्धा लक्ष हे तुम्हालाच द्यायचं आहे. आणि जर प्रॉपरली काम करत नसेल तर बरोबर त्याला प्रॉपरली फंक्शनिंगमध्ये आणणे म्हणजे मेंटेनन्स प्रोव्हाइड करणे हे सुद्धा तुमचंच वर्क राहणार आहे. फॉल्ट फाइंड आउट करा, ओके, आणि त्यानंतर त्याला रिपेअर करा, हे सुद्धा तुम्हालाच करायचं आहे. तर रिपेअर म्हणजे काय, तुम्हाला स्वतःला नाही करायचं आहे, तुमच्या अंडर टीम आहे, पण फॉल्ट शोधणे हे तुमच्या अंडर राहणार आहे. ओके, म्हणजे तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्ही जर एई म्हणून लागले तर तुमच्याकडे एक टीम राहील, तुम्हाला त्या टीमला सांगायचं आहे की तुम्हाला याच्यातला फॉल्ट शोधायचा आहे आणि कशा प्रकारे रिपेअर करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला त्यांना सांगता आलं पाहिजे. तर म्हणजे डायरेक्टली फॉर एक्झाम्पल तुम्ही लागले एई म्हणून तर डायरेक्टली तुम्हाला येतील बा असं डायरेक्ट हे अजिबात नाही. तुम्हाला त्यासाठी प्रॉपर एक्झाम तुम्ही क्रॅक केली, एक्झाम क्रॅक केल्यानंतर तुमचा DV होणार, DV झाल्यानंतर तुम्हाला ट्रेनिंग देण्यात येणार. ओके, ते ट्रेनिंगच तुमचं एक वर्षांचं या ठिकाणी ट्रेनिंगच राहील. अँड ड्युरिंग that training तुम्ही हा जॉब सोडू शकत नाही, कारण की बॉन्डच तुमचा एक वर्षांचा आहे, बरोबर आहे. तर एक वर्षापर्यंत तुम्ही हा जॉब सोडू शकणार नाही. तर ड्युरिंग that training तुम्हाला सोडता येणार नाही. सुपरविजन करणे, नवीन एखादी साईट, नवीन एखादा प्रोजेक्ट आहे, ओके, नवीन सबस्टेशन वगैरे तुम्हाला बांधायचं वगैरे आहे, तर पूर्णच्या पूर्ण सुपरविजन हे तुमच्या कंट्रोलमध्ये त्या ठिकाणी राहणार आहे. You are the engineer for that. Okay, त्यानंतर मीटरिंग, येस, MRT ज्याला आपण म्हणतो, मीटरिंग, रेलिंग अँड टेस्टिंग हे डिपार्टमेंट जर तुम्हाला भेटलं तर त्या ठिकाणी some AEs are assign to MRT department, that is metering, railing and testing, when they are responsible for testing, maintenance, metering, relay and testing equipment in substation. Okay, म्हणजे जे कोणते नवीन नवीन इक्विपमेंट्स वगैरे बनत असतात त्यांचे टेस्टिंग करणे, बरोबर आहे, त्याच्यामध्ये मीटरिंग सिस्टम प्रोव्हाइड करणे आणि जर काही फॉल्ट वगैरे आला त्याला रिपेअरसुद्धा करणे. तर हे असते MRT department, जे पूर्णच्या पूर्ण कंट्रोलमध्ये असते इक्विपमेंटच्या, बरोबर. MRT department फक्त आणि फक्त ट्रान्समिशन लाईन वगैरे तुम्ही एखाद्या वेळेस बांधता किंवा त्याचं मेंटेनन्स करता, तर त्यासाठी लागणारे इक्विपमेंट हे पूर्ण ते बनवणे, त्यांच्या टेस्टिंगपासून, मॅन्युफॅक्चरिंग तर ऑटोमोबाईलमधून येतं, त्याचे टेस्टिंग करणे, त्याच्यामध्ये आलेलं रिपेअर करणे आणि त्याला प्रॉपरली अलोकेट करणे एखाद्या जागी, हे सगळं काम तुमच्याच अंडरमध्ये या ठिकाणी राहणार आहे. तर बरोबर आहे. हां, बॉन्ड एकाच वर्षाचा आहे, 5 वर्षांचा नाही. ओके, एकाच वर्षांचा बॉन्ड या ठिकाणी असणार आहे. कन्स्ट्रक्शन काय म्हणते, कन्स्ट्रक्शन डिपार्टमेंट जर तुम्हाला भेटलं तर नवीन सबस्टेशन वगैरे बांधणे वगैरे हे सगळं तुमच्या अंडरमध्ये राहणार आहे. ओके, आता त्याचे ते दोन डिपार्टमेंट, तीन डिपार्टमेंट आहे, MRT department, construction department, construction and maintenance department आणि एक मग आपलं असतं पहिलं लाईनिंगचं डिपार्टमेंट.
ओके, सुपरविजन ज्याला आपण म्हणतो. हे तीन डिपार्टमेंट आहे, तीनपैकी प्रत्येक एईला आता वेगवेगळे डिपार्टमेंट अलॉट केल्या वगैरे जाते. Planning and coordination, project management and reporting. एखादा नवीन प्रोजेक्ट, एखादं नवीन जर सबस्टेशन बांधायचं आहे, एखादं नवीन जर काही तुम्हाला प्रोजेक्ट आलेला आहे, तर त्याचं सगळ्याच्या सगळे, जसं आपल्याकडे एस्टिमेशन कॉस्टिंग असतं, बरोबर आहे, तिकडे प्रोजेक्ट प्लॅनिंग असतं. पूर्ण प्रोजेक्टची प्लॅनिंग करणे, कुठे याचं साईट असली पाहिजे, अलाइनमेंट कुठे असली पाहिजे, सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्हालाच करावं लागतं. Because you are a ground engineer, AE म्हणून तुम्ही त्या ठिकाणी ग्राउंड इंजिनियर असणार आहात, तर हे सगळं तुमच्या अंडर्स या ठिकाणी असणार आहे. तर रिपोर्टिंग करणे, एस्टिमेट बनवणे, स्क्रुटनिंग, बरोबर आहे, फायनान्स वगैरे सुद्धा हे तुम्हालाच अलोकेट करायचं आहे. कारण की जेईची पोस्ट नाही, हे एईची पोस्ट आहे, असिस्टंट इंजिनियर. एखाद्या प्रोजेक्टचा रिपोर्ट सुद्धा तुम्हालाच बनवायचा आहे, इस्टिमेट किती आहे हे सुद्धा तुम्हालाच करायचं आहे, आणि लागलेला खर्च किती आहे, स्क्रुटनी, हे सुद्धा तुम्हालाच या ठिकाणी करायचं आहे. तर ओके, आणि तुम्हाला जर असं वाटत असेल तुम्ही एकटेच आहे का तिथे, नाही, तुमच्या अंडरमध्ये खूप मोठी, ओके, तुमच्या अंडरमध्ये खूप मोठी टेक्निकल टीम हे तुमच्या सपोर्टला त्या ठिकाणी असणार आहेत, बरोबर आहे. म्हणून तुम्हाला फक्त आणि फक्त डिसिजन घेता यायला पाहिजे. ओके, क्विक लर्निंग त्या ठिकाणी तुमचं असलं पाहिजे. तुम्हाला प्रॉपर सॉइल इन्व्हेस्टिगेशन करायचे आहे, सॉइलची टेस्टिंग करायची आहे, तर तुम्हाला सुद्धा त्या टेस्टबद्दल माहिती असायला पाहिजे. इक्विपमेंटबद्दल तुम्हाला माहिती असायला पाहिजे, सगळ्या गोष्टी, इक्विपमेंट कशा प्रकारे काम करतं हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. ट्रान्समिशन लाईनचं काम कसं असतं हे तुम्हाला माहिती पाहिजे. अलाइनमेंट कशी फायनल करायची हे तुम्हाला माहिती पाहिजे. आणि ऑलरेडी तुम्ही तुमच्या सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये शिकता आणि एक्झाम क्रॅक केल्यानंतर सुद्धा याचं प्रॉपर ट्रेनिंग तुम्हाला डिपार्टमेंट वाईज दिलं जात असते. तुम्ही कोणत्या डिपार्टमेंटमध्ये अलॉट करणार आहे, कन्स्ट्रक्शन डिपार्टमेंटमध्ये, तर मग तुम्हाला कन्स्ट्रक्शन डिपार्टमेंटचं ट्रेनिंग दिलं जाईल. MRT department, तुमचं MRT डिपार्टमेंटला तुमचं ट्रेनिंग दिलं जाईल. ओके, पण ट्रेनिंग भेटल्यानंतर मग मात्र तुम्हाला याच्यावरती प्रॉपर काम करता यायला पाहिजे. तर हेच एक शॉर्ट तुम्हाला माहिती सांगायची होती की तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रकारचे कामं या ठिकाणी राहू शकतात. ओके, सो फक्त आणि फक्त एवढी मोठी रिस्पॉन्सिबिलिटी घेण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे आता अभ्यास करायचा आहे. एकदा फक्त एक एक्झाम देऊन असिस्टंट इंजिनियर, आणि तुम्हाला सांगितलं की प्रमोशन घेऊन तुम्ही तुमच्या कारकिर्दीत पूर्णच्या पूर्ण तुमच्या त्या करिअर लाईफमध्ये सुप्रिटेंडिंग इंजिनिअरिंगपर्यंत तुम्ही तुमचं प्रमोशन घेऊ शकता. असिस्टंट इंजिनियरलाच ग्रॉस सॅलरी 1,07,000 रुपये, मग तुम्ही सुप्रिटेंडिंग इंजिनिअरिंगची विचार करून घ्या. ओके, चांगल्या प्रकारे मेहनत करा. त्यासाठी आपण international patient learning batch Mahatransco AEची already आपण लॉन्च केलेली आहे. कालपासूनच आपल्या बॅचला सुरुवात झालेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना आणखी Mahatranscoची AEची Batch जॉईन करायची आहे फक्त आणि फक्त 2999 रुपयामध्ये, म्हणजे 3000 रुपयामध्ये, टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही या ठिकाणी इन्क्लूड आहे. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना इन्क्वायरी करायची त्यांनी लगेच 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही Batch इन्क्वायरी करू शकता. ओके, तसंच आपल्याकडे WRDची आणि ADR बॅचसुद्धा ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही फॉर्मॅटमध्ये सुरू आहे. ज्या विद्यार्थ्यांना WRD आणि ADRची सिलेक्शन बूस्टर Batch जॉईन करायची आहे त्यांनी सुद्धा सेम नंबर 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही Batch इन्क्वायरी करू शकता.
BMC SCची टेस्ट सिरीज आहे का? हो आहे, तुम्ही आपल्या टीमला कॉल करा, ते तुम्हाला सांगतील. जॉब लोकेशन फिक्स नसतं. ओके, जॉब लोकेशन व्हॅरी वगैरे होत असतं. Okay, job location always vary वगैरे होत असतं. तुमचं ट्रान्सफरसुद्धा होत जाईल, तुमचं प्रमोशनसुद्धा होत जाईल. एकच लोकेशन फिक्स नसतं या ठिकाणी, तुमचं नेहमी या ठिकाणी जे लोकेशन आहे ते चेंज होत जाणार. सबस्क्राईब करायला विसरू नका the infinity engineering अकॅडमीचं YouTube channel. Okay, download करा प्ले स्टोअरवरून the infinity सिव्हिलचं अप्लिकेशन, ज्यावेळेस आपण आता विद्यार्थ्यांना विविध इन्फॉर्मेशन या ठिकाणी यामार्फत प्रोव्हाइड करतो आहे. तर आणखी काय अडचण असेल ते 3 नंबर आपल्याकडे, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओला. अभ्यास करा, 2 महिने तुमच्याकडे mahatransco aeच्या पेपरसाठी चांगल्या प्रकारे अभ्यास जर नक्की केला, ओके, कॉम्पिटिशनला फक्त डिग्रीचे विद्यार्थी आहे, डिप्लोमाचे सुद्धा नाही आणि फायनल इयरचे सुद्धा नाही. म्हणून जे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांनी आणखी फॉर्म भरलेला नाही ते लगेच फॉर्म भरा आणि आपल्या सिलेक्शनची तयारी लवकरात लवकर सुरू करायची आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओला. Thank you so much, bye bye, take care.